हॅलो, नमस्कार. Homemakerमध्ये मी मधुरा आपले खूप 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 मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदात जाऊ देत आणि गणपती बाप्पा तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत. तर चिनुल्याने म्याव अजून बघितलेली नव्हती. 2 दिवस झाले म्याव आहे इथे, तरी पण त्याने काही पाहिलेली नव्हती, त्याला मी दाखवलीच नाही. ओ
खडी पाहिजे खडी.
हो, त्याला काही मी दाखवलेलीच नव्हती म्याव. आणि आत्ता त्या मांजरीने पिशवीतून पिल्लं सगळी बाहेर काढली. मे बी ती दुसरीकडे जाणार असेल पिल्लांना घेऊन, माहीत नाही, किंवा मग उभीला ठेवली असतील आणि बाहेर काढली असतील, माहीत नाही का. तर तिने सगळी पिशवीतून पिल्लं बाहेर काढली.
मम्मा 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 मम्मा, हे घेऊन जाते, हे घेऊन जाते.
मी कपडे आणायला आले होते वरती, तर हो, तर मग तिने आणले होते, ती काढले होते ना, तर म्हटलं नाही का असं त्याला स्पष्ट दाखवता येतील पिल्लं, म्हणून मग चिनू झोपलेला होता, झोपेतून त्याला उठवून वरती घेऊन आली मी.
हा.
<laughs> कारण त्याला म्याव इतके आवडतात ना, आणि तिची पिल्लं इतकी छान आहेत आणि क्यूट क्यूट आहेत ना, म्हणलं त्याला दाखवावीत, म्हणून त्याला आता झोपेतून उठवून वरती घेऊन आली आहे पिल्लं दाखवण्यासाठी. <laughs> तर असो, तुम्ही चॅनलला अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तसंच त्याच्या शेजारी छोटंसं बेल बटन आहे ते सुद्धा दाबा, म्हणजे मी जे काही व्हिडिओ पोस्ट करत असते त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला पटापट मिळत जाते.
बिस्किट पाहिजे.
कशी घेऊन बसली बघ, ये लांबून बघ,
कुठे मी?
ये इथं, इथं ये, ये ते बघ.
कुठे?
<laughs> ये लांब, ये मागे ये, मागे ये, जाऊ नको पुढे, ओरडेल ती.
नको.
दिसते का? दिसते काय? दिसते स्वीट स्वीट पिल्लू? किती स्वीट आहेत, गोड आहेत ना.
मम्मा,
आपण त्यांना खायला देऊ, खायला देऊ, थांब थोडंसं भिजवून भिजवून देऊ, मग खायला येईल तिला. थांब, असे मिक्स केले पाण्यात बिस्किट. आता ठेवू आपण तिथं आणि तिला बोलू, तू लांब थांबा बेटा, लांब थांब, लांब थांब, लांब थांब. ए म्याव, ये, ये ते खा, खा थोडंसं, ये ये ये.
या
कसं बोलवतात म्यावला? पिस, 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 पिस. थांब, चल आपण लांब जाऊ, ती खाईल मग. कशी आहे ग
मियाव छान आहे.
पिल्लू? कशी आहे पिल्लू?
पिल्लू छान आहे.
स्वीट आहेत ना?
हा, खाली आणि मियाव मी खाली ठेवते.
हो ना, म्यावने पिल्लू स्वीट स्वीट आहेत ना म्यावचे, छान छान.
अशी बिस्किट भाजी मियाव.
हो ना, तिला म्हणा ये ना.
हा.
तिथनंच बघते ती उभं राहून. चिनू मागो, चिनू मागो.
तेव्हा आली आली आली. तर तिथे खाली खाली आहे बघ, खाली आहे, खा. ती बघ आली.
अजून मियावे.
ओय ए, खाली नको जाऊस, बस तुझ्या पिल्लू सोबत, खाऊन बस खाऊन.
जाते नाही पिल्लू मियाव.
हे इथे थांबली ती जिन्यावर, जाणार नाही अशी खाली. ये इथं इथे इथे ते खा.
ठीक आहे.
खा ते. तो चिनू पिल्लू आला बाहेर एक ऑरेंज, त्यो बघ फिरतोय.
बघू ना.
दोन ऑरेंज.
ओ मामा.
कशी बघते, तिला वाटतं आपण काहीतरी करतो की काय पिल्लाला. लांब थांबायच्या बादशा.
ओ मियावे. ओ बघ.
हा, खाऊ दे तिला. तिला म्हणा तू खा, आम्ही काय नाही करत बाळाला.
वन खायचे.
बेबीला काय नाही करत म्हणा आम्ही.
बेबी म्याव मी खायची हे बिस्किट खायचे, बिस्किट.
हा.
बेबी.
त्या म्यावला म्हणा तू बिस्किट खा, मी काय नाही करत पिल्लूला तुझ्या.
आता बेबी बेबी.
ते बघ दिसले का? हो बघ. अजून एक ऑरेंज कुठे गेला? कसे आहेत? कसं आहे ते? कसं म्हणते? म्याव म्याव म्हणते, गोड आहे ना?
इथं बसा.
नको, ती आली ना मग येईल चावायला येईल नाही तर आपल्याला. म्याव मम्मा आहे ना त्यांची, ती छोटीशी पिल्लू आहेत ते. हे बघ, छोटेसे एकदम छोटे पिल्लू आहेत ते, है ना? गोड गोड पिल्लू आहेत. तो कवडीशे, त्यांना चालायला पण येत नाही एवढे छोटे.
कुठे आहे? कुठे आहे?
छान आहे ना?
कुठे आहे?
छान आहेत ना?
कुठे आहे?
कसे आहेत? हाय बोल, हाय बोल त्यांना बोल.
Hi. I love you, baby.
अयो, I love you baby. किती गोड आहेत बेबी.
इथं मम्मा. मम्मा.
मम्मा छान आहे ना?
अशी मम्मा जात आहे बेबी.
हा, त्यांची मम्मा फिरायला गेली तोपर्यंत बघून घे, मग आपण खाली जाऊ. हा.
हा, आता बाबा येईल.
हा, बाबा येईल आता त्यांचा.
अशी
ए, खाली नको वाकू तू, बघ.
खाली गेलं.
तुला पिल्लू बघायचे आहेत ना, बघ, मग आपण जायचंय घरी.
म्याव ये म्याव.
आ! कशी आहे? कशी आहे?
म्याव ये म्याव.
कशी आहे दादा? आ?
बेबी बेबी ये बेबी.
क्यूट क्यूट आहेत ना बेबी? इत्तुशे इत्तुशे बेबी आहेत ना छान?
सगळ्याची बेबी.
आवडले ना?
बेबी.
मम्मा तुला म्हणली होती ना बेबी आहेत म्हणून.
हो, बेबी ये
छान छान बेबी आहेत, छान छान आहेत. नको ना काढू बच्चा, चल भाजी काढ भाजी. तर आज आम्ही करणार आहे कांदापातीची भाजी आणि छान मस्त अशी कांदापात आलेली आहे आमच्या कुंड्यांमध्ये, इकडे आलेली आहे, तिकडे आलेली आहे. तर म्हटलं आज छान कांदापात काढूयात आणि कांदापातीचीच भाजी करूयात. तर चिनूच्या म्याव बघून झाल्यात, म्यावचं कौतुक करून झालं आणि मग आता आलोय. मस्त कांदापात आली आहे, तर म्हणलं ताजी ताजी कांदापात काढून छान भाजी करूयात आपण त्याची. मागे एकदा काढून मम्मीला देऊन पण झाली, परत एवढी छान आली आहे. आता काढते ही पण छानपैकी. चिंगे तुला येणार आहे का काढायला? काय कशी येईल काढायला? अशी नाही काढायची, थांब मी काढते. ओ बाबा, चाकू लागेल हाताला, थांब मम्मा काढते. अशी छान आमची भाजी बघा किती छान मस्त भाजी आलेली. चिनू चाकू दे चल. No bad manners, manners bad, no no no. दे ते ते पिल्लू खेळतायत, दे चल, दे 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 दादा. फटके खायचे, दे चाकू नाही घ्यायचा. तर ते म्याव तुला आवाज देते, दे. हा चिनूला काही ऐकणार नाही. अशी मस्त जवळजवळ एका गड्डीची कांदापात आमची काढलेली आज. आजची भाजी आमची भागेल ह्याच्यामध्ये मस्त. अशी घरात जाऊन कापू आता, चला खाली येऊ दे त्या म्यावला, आपण थोड्या वेळाने परत येऊ टेरेसला. त्यानंतर माझी संध्याकाळची पूजा करून घेतली मी, महालक्ष्मी मातेची पूजा तशीच घरच्या देवाची पूजासुद्धा करून घेतली. आणि माझ्यासोबत पूजा करायला चिनू पण आहे बघा, तिथे बसलेला आहे माझ्यासोबतच. तर आम्ही पूजा करून वगैरे घेतली आणि त्याच्यानंतर स्वयंपाक करायचा आहे. तर आज थोडीशी तब्येत पण अशी बिघडलेली दिसते, थोडं डोकं वगैरे पण दुखतंय नाही का, आणि जरा असं वीकनेस वगैरे जाणवतो. त्याच्यामुळं मग म्हटलं पटपट सगळं आवरून घेऊन तर थोडासा आराम करता येईल आपल्याला. तर इथे पहिल्यांदा तर आम्ही पूजा घेतली करून, मी आणि चिनुल्या दोघांनी मिळून. चिनुल्या नेहमी माझ्यासोबत असतो, कुठलीही गोष्ट करायची म्हटली ना तर तो असतो माझ्यासोबत आणि आम्ही इथे करत असतो. जसं आत्ता इथे आम्ही पूजा करतोय, धूप वगैरे लावतोय, अगरबत्ती लावून घेतोय, दिवाबत्ती करतोय. आणि संध्याकाळी दिवाबत्ती केल्यानंतर घरातलं जे वातावरण असतं ना ते काहीसं वेगळंच वाटतं आणि खूप छान वाटतं, खूप फ्रेश वाटतं. तर साधारण हे संध्याकाळचे 6:30 6:45 वगैरे वाजले असावेत मे बी. तर मी आत्ता काही घड्याळ वगैरे पाहिलेला नव्हता, पण मे बी 6:30 6:45 वगैरे वाजलेले आहेत ह्या वेळेला. आणि देवाची पूजा करून घेतोय आम्ही. आणि गुरुवारी तर काहीतरी वेगळंच असं छान वाटत असतं ना घरामध्ये, कारण लक्ष्मी मातेची वगैरे पूजा केलेली असते, खूप छान वाटतं घरामध्ये. तर अशी आम्ही पूजा करून घेतली आणि मग बाहेर पण तुळशीमध्ये वगैरे पण लावून घेतलं, तुळशीची पूजा करून घेतली.
मम्मी, ही दुखते.
मग तू दाब ना डोकं, जा ना बॉम्ब लावून.
तू दाब ना या ना.
तू दाब ना.
तू दाब ना.
तू दाब ना.
तू दाब ना.
तू तू.
तू तू.
चिनू.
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 तू बाबा.
चिनू.
बाबा.
चिनू.
बाबा.
चिनू.
बाबा.
लय डोकं दुखतंय का बाकी?
दुखतंय,
इकडे, इकडे, इकडे. काय होतंय?
मम्मा दुखतंय.
मग तू दाबून दे ना डोकं.
तू दाबव ना.
मला नाही नाही येत.
येत ना.
नाही
येत नाही बेबी. येत ना, येत ना, येत ना.
पडशील ना.
आता.